नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. बटाटा वडा किंवा बटाटा आवडत नाही असा माणूस भेटणं कठीण. हा बटाटा तितका गुणकारी देखील आहे. त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, काही अंशी फॅट आहेत, काही व्हिटॅमिन्स आणि मायक्रो न्यूट्रियंट्स म्हणजे मिनरल्स, मग त्यामध्ये पोटॅशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम, झिंक असे काही मायक्रोन्यूट्रियंट्स देखील आहेत. हो, पण हा बटाटा पचायला देखील जड आहे. हा बटाटा वजन देखील वाढवतो. डायबिटीसमध्ये देखील बटाटा चालत नाही. पण बटाटा तर खायला सर्वांना आवडतो. मुळात हा बटाटा आपण त्याची भाजी बनवताना एक समजून घेतलं पाहिजे की बटाटा हा एक कंद स्वरूपातील भाजी आहे. म्हणजे जे जमिनीच्या खाली उगवतात ते कंद स्वरूपातील भाज्या झाल्या. मग त्यामध्ये बटाटा असेल, सुरण असेल, बीट असेल किंवा कांदा असेल. आता या कंदांमध्ये पृथ्वी महाभूताचं आधिक्य अधिक असतं, म्हणजे हे सर्व पचायला जड असतात आणि जास्त कॅलरीवाले किंवा जास्त पोषण देणारे असे असतात. जे थोडे मध्यभागी म्हणजे खोडाच्या ठिकाणी असतात, उदाहरणार्थ नारळ असेल, फणस असेल, तर हे काही अंशी पचायला थोडे हलके आणि थोडे कमी पोषण देणारे असतात. तर जे सर्वात टॉपला असतात म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी अशा स्वरूपाचे धान्य हे या तुलनेत पचायला अधिक हलकी आणि थोडं पोषण तुलनेने कमी देणारे असतात. आता ही जी कंद स्वरूपातील भाज्या आहेत, खास करून जो बटाटा आहे, यामध्ये पृथ्वी महाभूताचं आधिक्य आहे, म्हणजे तो मधुर देखील आहे, म्हणजे डायबिटीसच्या लोकांना चालत नाही, शरीरामध्ये कफाचं प्रमाण वाढवणार आहे, वजन देखील वाढवणार आहे. आता या बटाट्याचा संबंध आपण जेव्हा पाण्याशी आणतो, जेव्हा आपण बटाटा उकडवतो आणि त्याची भाजी करतो जी बटाट्याच्या वड्यामध्ये वापरली जाते. आता हा उकडवलेला बटाटा आहे त्याच्यामध्ये पृथ्वी आणि जल अशा दोन्ही गोष्टी उत्पन्न होतात. म्हणजे माती आणि पाणी एकत्र केलं तर चिखल उत्पन्न होतो, क्लीनता उत्पन्न होते. आपल्या शरीरात देखील आपण तेच करत असतो आणि त्यामुळे वजन वाढायला अधिक मदत होते. कारण इथे दोन गोष्टी आहेत ज्या एकत्र झालेल्या आहेत आणि त्याचा इफेक्ट अधिक दाखवत आहेत. पण याच बटाट्याची भाजी जर आपण बटाट्याच्या काचऱ्या केल्या, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, तिखट, मसाला आणि तेल असं टाकून जर बटाट्याच्या काचऱ्यांची भाजी जी आपण खातो ती मात्र तुलनेने थोडी पचायला हलकी असते आणि त्याचबरोबर ती वजन थोडं कमी वाढवते. किंवा साधारणतः बटाटा जो आहे त्याच्यामध्ये एखादी सळी टाकून जे तंदुरीसारखा तो बटाटा भाजला जातो, त्याच्यामध्ये तिखट मसाला टाकून तो भाजलेला बटाटा सालं काढून जेव्हा आपण खात आहोत तर हा बटाटा मात्र वजन वाढवणार नाही आहे. म्हणजे बटाटा तोच आहे, पण त्याच्यावर जी प्रोसेस केली जाते त्याच्यामुळे त्याचे गुणधर्म बदलत आहेत. जर आपल्याला बटाट्याची भाजी खायची भरपूरच आवड असेल, बटाटा खूपच आवडत असेल आणि वजन वाढवू द्यायचं नसेल तर बटाट्याचा काचऱ्या किंवा बटाट्याचा तंदुरीसारखा भाजून वापर आपण आहारामध्ये करू शकतो.
पण बटाटा वड्यामधली जी भाजी वापरली जाते ती मात्र वजन वाढवणार आहे. धन्यवाद.